solapur मधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली. शहराजवळ असलेल्या वृद्धाश्रमात काळीज फुटणारी दुर्दैवी घटना घडली आहे. शहरानजीक असलेल्या मोरवंची तालुका मोहोळ येथील प्रार्थना फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात एका 76 वर्षीय वृद्धाचं निधन झाले होते. याबाबतची माहिती कुटुंबियांना कळवण्यात आली, परंतु पित्याचा मृतदेह घरी नेण्यास मुलाने नकार दिला. बाप म्हणायला लाज वाटते असं सांगून मुलाने पित्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. तसेच याबाबत मुलगा म्हणाला की त्यांना कुणीही नाही असं सांगा आणि बेवारस म्हणून नोंद करा, तसेच अंत्यसंस्कार उरका असंही तो म्हणाला. वृद्धाश्रमात मयत झालेल्या वृद्धाच्या मुलाने पित्याचे शेवटचे तोंडही पाहिलं नाही. मृत वृद्ध आजोबा मोरवंचीत प्रार्थना फाउंडेशन मार्फत मोफत चालवल्या जाणाऱ्या वृद्धाश्रमात गेल्या वर्षापूर्वी दाखल झाले होते. त्यांच्या मागे 2 मुलं आणि वृद्ध पत्नी असा परिवार आहे, परंतु कौटुंबिक कलहामुळे घरी त्यांचा सांभाळ केला जात नव्हता. यामुळे ते गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी राहायला आले होते. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर देखील आता असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान अंत्यसंस्कार झालेले आजोबा हे मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावचे होते. हयात असताना ते मिळेल ते काम करायचे. अनेक वर्षापासून त्यांचा कुटुंबाशी फारसा संबंध नव्हता. कधी कधी ते घरी पैसा नेऊन द्यायचे अशी माहिती समोर आली आहे. यामुळे मुलाची मानसिकता कशी झाली आहे असा अंदाज आपल्याला देखील येऊ शकतो.